लाख खरबुजं आली आणि लाख खरबुजं गेली तरी जगाच्या पाठीवर आजपर्यंत एकच व्हरायटी टिकून आहे, ती म्हणजे कुंदन, ज्याला व्यापारी आणि शेतकरी आजही त्याच व्हरायटीला करतोय वंदन. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र Rushikesh Sonwane, नवन्यू सीड्स मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण आपले प्रगतशील शेतकरी बागायतदार श्रीराम शेलार कोरेगाव या शेतकऱ्यांच्या शेतावर नवन्यू सीड्स या कंपनीचा कुंदन या वाहनाचा प्लॉट बघण्यासाठी आलो आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय आपल्या शेतकऱ्यांना करून द्या.
नमस्ते, मी राम शेलार. आपला हे पहिलंच वर्ष आहे कुंदन वरायटी लावण्याचं. वरायटी लावताना सुद्धा मार्केटचा अंदाज घेऊन त्यानंतर या आपल्या मार्केटमध्ये इथं असलेली मागणी हा विचार करून कुंदन व्हरायटीचं सिलेक्शन केलं. पहिलंच वर्ष असल्यामुळे काही सुरुवातीला अडचणी आल्या, परंतु पहिल्याच वर्षाच्या हिशोबानं प्लॉट चांगल्या पद्धतीनं साधला गेला.
सर यामध्ये जर तुम्ही बघायचं गेलं तर पहिल्यांदाच खरबूज केलं आहे, तर काय कोणत्या गोष्टी तुम्ही सामोरं गेलात आणि काय सांगाल कुंदनविषयी की तुम्हाला आता बाकीचे जे खरबूज लावतात शेतकरी त्यामध्ये आणि ह्यामध्ये फरक वाटतोय?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे कुंदन व्हरायटीची.
हो.
दुसरी गोष्ट बाकीच्या रोगांना बळी जे पडणं म्हणतो, आज आमचं बाकीच्या रोग किडींसाठी काय मोठा खर्च केलेला नाही.
ओके,
जो आपला टेंटेटिव्ह खर्च आहे त्याच हिशोबानं एवढी थंडी असताना सुद्धा प्लॉट चांगल्या पद्धतीनं सक्सेस झाला.
बरोबर,
कारण आज मार्केटमध्ये कसं झालं यावर्षी विषय थंडीमुळे बऱ्यापैकी प्लॉट आज डॅमेज झालेले आहेत किंवा डिम झालेले आहेत, पण त्या हिशोबानं पहिलं वर्ष अनुभवाची कमी आणि व्हरायटीची चांगली साथ, त्या हिशोबातनं बऱ्यापैकी आम्हाला सक्सेस दिसते आत्तापर्यंतच्या हिशोबानं ते.
डेमो. बरोबर. म्हणजे तुमच्या एकंदरीत बोलण्यात ना जरी तुमचा अनुभव कमी पडला किंवा तुम्ही नवीन असाल तरी तुमच्या जे तुम्ही व्हरायटी निवडली तिने तुम्हाला साथ दिली आहे शेवटपर्यंत.
100%.
सर लागवड किती तारखेची आहे आणि जवळपास आज तिला 76 दिवस मग पूर्ण झाले आहेत.
14 नोव्हेंबरची लागवड आहे. 76 दिवसाचा प्लॉट झाला आहे.
म्हणजे 3 महिन्यामध्ये या प्लॉटचं मित्रांनो थंडी जास्त असल्यामुळं काही बरेच वातावरणात बदल झाले, त्यामुळं जी व्हरायटी 70 दिवसामध्ये सर फळ तुटायला पाहिजे होतं तो बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतोय,
थंडी आता 5-6 दिवसापर्यंत थंडीच होती, आता 4-5 दिवसापासून थंडी कमी झाली.
थंडी कमी झाली. तरी सर आपण इथं फळांची संख्या बघतोय, भरगच्च अशी ही फळं इथं शेतकऱ्यांनी केलेले एफर्ट म्हणजे शेतकऱ्यांना जो काय फलित भेटणार आहे त्या पैशाच्या माध्यमातून म्हणजे ह्या फळांच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय. तर काय सांगाल इतर शेतकऱ्यांना जे खरबूज वर्ग खरबूज करणारे शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल, कोणती कुंदन व्हरायटी निवडायला सांगाल?
व्हरायटी लावताना नक्कीच कुंदन व्हरायटीचा शेतकऱ्यांनी विचार करावा. एक मार्केटच्या हिशोबानं आज आपण बाकीच्या व्हरायट्यांचा विचार करताना आपल्याकडे व्यापारी किती येत आहेत, कुंदनसाठी कुठल्याही व्यापाऱ्याला फोन केला तर निगेटिव्हिटी मिळत नाही, तिथं पॉझिटिव्हिटी मिळते. त्यामुळे कुंदन व्हरायटी नक्की लावावी.
सर त्याचबरोबर तुम्हाला कंपनीकडनं मार्केट सपोर्ट भेटतोय का, म्हणजे जाग्यावर व्यापारी असतील किंवा आणखी मार्केट?
हां, नक्कीच. अगदी वेळोवेळी बाबा आज सोनवणे साहेब सुद्धा आम्ही कधी फोन केला तर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या आत्तापर्यंत ही दुसरी चक्कर झालेली आहे, बऱ्याच वेळा फोनच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहिलेलो आहोत.
धन्यवाद.